नमस्कार मंडळी, मी निखिल राऊत, Alibagkar Nikhil या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा welcome आहे. सो आता हे परत आपण चाललो आहे खालती आणि चाललो आहे का तर अमयचा बड्डे आहे आज. सो त्याला आज बड्डे सेलिब्रेट करूया आपण आणि सगळे गेलेत, मीच राहिलो. सो खालती जाऊन करूया, कारण का पटापटच निघालो मी. सो चला, मला दाखवतो.
लक्ष द्यायला लागतो. हा मेसेज आहे ना, काय सगळं अटकला तो. तू फ्री आहेस.
ते ला
हॅपी बर्थडे.
खायचा यश आम्हाला.
बरोबर स्पेलिंग
बरोबर स्पेलिंग आहे काय?
मॉर्निंग मध्ये गेलो रात्री आम्ही आणि घरी
काय टाकलं माहितीये ना?
काय?
बघतोय अमर लिहिलंय.
अमर म्हटलं, अमय अमर राहील.
वराच्या वेळेस
बनवलेला माहितीये ब्लूबेरी आपण?
मी ते सांगतो.
काय?
आपण व्हिडिओ काढतो.
मस्त केलेला आपण.
व्हिडिओ.
आसावरीने आम्ही केलेला.
हो.
फोटो काढ.
आई मला हे, त्या आठवणी त्या माझ्या कोरोनातला आहे तो केक.
एकदा वॉल बनवलेला तो.
कोरोनात बनवलेला.
कोरोना काय शिकल्यात तर फक्त तेवढ्याच शिकल्या.
हो, आणि टाइमपास करायला शिकलो त्यावेळेस.
ते तो टाइमपास.
इथे बस, फोटो काढायला. थांब. पप्पा, एक मिनिट, एक मिनिट. पप्पा थांबा, फोटो काढ.
बाबा परत हात
पप्पा, काय पप्पा?
पप्पा, फोटो.
ऐका ना.
वरद अमय बरोबर फोटो.
Photo, photo.
परत परत.
त्याला आवाज नाही ना.
स्टेटस.
पप्पा, ताट पकडून घ्या, ताट.
पकडा, ह्याला पकडा.
ताट, ताट.
थांब, हे बंद करते म्हणजे
आता.
झालं?
विराज.
बरं ते त्या पेढे आहेत ते तुलाच खायचे का कॅडबरी आहे?
कॅडबरी आहे.
त्या दिवशी पिझ्झा करायला नव्हते, त्याला काय पेढे होते ना?
पेढे भरवले.
ते पप्पांनी आणले होते. पीस पप्पाच बॉय.
पेढे भरवले.
पीस पप्पाच बॉय, हा मामाच बॉय.
हो, त्याला पप्पांची आठवण येते.
हो, रडायला ते रडू नको.
रडायलाच बाकी येतो.
हा.
रे प्रिया.
तुम्ही घ्या.
आता झालं आपल्याला बोलून बोलून.
खरंच रडेल तो.
हा, काहीतरी झालं असतं, गप्पच आहे, काय काहीतरी
नाही, नाही, पप्पांची आठवण येते.
ये चल इकडे.
न कोणाची?
ये चल आता ओवाळ.
आलो. आला आला शब्द आला बाहेर. हा, परत तोंडातून शब्द आला बाहेर.
हे आम्हाला पण ऐकायचं, तुम्ही का तोंडा तोंडात बडबडताय?
कोरस एकदम स्लो.
हा?
भावंड असं होता तुम्ही.
तिथलं संपत आहे.
कॅडबरी.
तुलाच संपवायचं आहे.
बोल ना.
नको.
घे
कॅडबरी आहे, कॅडबरी.
फोटो काढ दादा.
हे वरत फोटो काढ त्यांचा.
फोटो काढ.
तो बघ घे.
स्लाइड स्लाइड कर.
बेस.
माणसं कमी आहेत ना पप्पा? एवढी बाद झाली ना, जास्त नको, गर्दी नाही करायची.
जास्त असली की गोंगाट करतात जास्त.
काल गेली तर म्हणतात आता
नाही रे, ते
आज लावणार आहे, मला माहिती आहे.
नाही रे बाबा.
हा.
यशो.
बस बाळा.
अगं ऑलरेडी तोंडात आहे त्याच्या.
माझ्या वेळ किती होता तोंडात?
पेढे.
हे मोमो आहे.
लड्डू लड्डू.
त्याला पेढे आवडतात ना?
लड्डू आहे.
ए, आहे, आहे, हे बघ.
मामा.
नको, आता आम्हाला खायचं.
लड्डू लड्डू.
आणि मी खाते.
घे
गिफ्ट पास करून.
खा. खा तू.
अरे पण तू चाव ना.
अरे काय चावतंय काय?
चांगलं चिटकवून ठेवलंय सगळं.
ते अडकलाय.
आला नाही ते.
झालं.
हे पण काय?
आउटपुट मध्ये नाही गेले.
कोण?
कालचं.
काय कालचं काय?
आउटपुट नाही झालं अजून.
दिवस
सकाळी झालं थोडं.
काय?
मोनिका.
जोरजोरात बोलू शकत नाही.
सिरियसली.
हे का मी जर ते पाणी बिणी लावून दिलं असं ते
हा, ते थोडे क्रॉस. शुभेच्छुक.
शुभेच्छुक नाही असतो ते. शुभेच्छुक कसा वाढदिवस आहे त्याचा.
हा. असं काय होईल गाड्या?
प्रेम
काय किती प्रेम.
काय
प्रेम दाखवायला नको.
केक खायचं कोणाला खरंच?
ती सगळ्यांची बाहेर जाऊ दे रे बा.
केक गेली बाहेर.
हा? अरे ए अरे ते खायचं नाही. घे. नाही, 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 अमय, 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 नाही, त्याचं नाही, अमय, अमय, खायचं आम्ही आम्ही.
चॉकलेट नाही आता अरे मग काय झालं?
ते काय? सकाळी अरे ते सगळे एकत्रच होणार आहे की.
एक एक एक.
अरे घे, अरे घे ना. अरे आई, आई. अरे घे घे घे, चल.
आई वेळ
मग सगळे ते बनवतात ते आपण कसं करायचं तेवढं ते.
कसं झालं कॉम्बिनेशन?
काय समजत नाही आज काय. हे बघ, आलं अजून एक. अरे.
तर हे का?
घ्या, चला घ्या.
जा, बेबीने केलं ऑर्डर.
हे पंखा पंखा लाव.
हा, देऊन
केक केक मध्ये घे, केक मध्ये घे.
ते बघून घे हे बघा.
नाही नाही, ते चालेल ते. हे पण खाले घासले नाही ते.
ते चॉकलेट लाव, डेकोरेट कर आहेत तर. हे कसलं डेकोरेशन आहे रे वाकडं तिकडं.
आणि केक कापल्यानंतर.
चिकन चॉकलेट.
क्रीम टाक, क्रीम टाक.
काकीनी नाही बोलवलं.
सकाळी विचारू आम्ही तुला.
Happy
Birthday to
Happy
birthday, dear Amay. Happy birthday to you.
22 ना?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15,
हे बघ.
16, 17, 18, 19, 20, 21, 22.
ठीक आहे.
सकाळी विचारेन मी.
निळा कलर आला की सोपं झाला.
हे मिक्स.
मिक्स.
माझं तेच होणार आहे.
मिक्स काय बसलो आम्ही खाली.
काका याच्यात
याच्यावर टाकलं.
तुम्ही
अहो, याच्यात बसा ना.
अरे राहू दे.
मग झोप इथं झोपा.
तो शूट करतोय तुझं.
ते झालं कधी शूट, काय आता पळून जाऊन काय होणार आहे ते?
आता उद्या दिसेल चादर.
नो.
No delay.
No.
I am extremely sorry.
तिकडे हे दाखव ना तुझं.
Sorry. Yash बस.
हा हे घरचं.
ते बघताय म्हणजे बिर्याणी आहे. कुठून तिथून आणली?
नाही माहिती कुठून आणली ते आम्हाला.
इथे चिकन फ्राय होते.
काय लागते मला?
काय काय आहे ते बघ आता.
मान मान काकीला लागते. हो, आमच्या ताटात कोणाकडे मान आली की काकीला दे. तिला मान जाम लागते.
हे आत्ताच खाऊन आलो बघा तो.
तुला ती लावते, तुझ्यासाठी लावते. दे लाव तुला.
तुला काय प्रॉब्लेम नाही ना?
हा.
ती तुझ्यासाठी लावते, माझ्यासाठी लावते.
हो.
तुला?
मला काय नाही.
हे घे रे बाळा.
मला भर झालं खरं.
सकाळपासून ती लावते, पण तोच जागेवर.
मच्छी मिळाली का तुला?
बोला.
मच्छी मच्छी दुपारी.
हा?
जेवतोय.
नाही नाही.
तुझा आलाच नाही मला फोन.
म्हणजे कमी
खरंच नाही आला.
जाते ना, आणते ती मला अडवून. ती म्हणते फिश खाते.
अरे नको, तू सकाळपासून मला फोन करते का? येतच नाही. ती म्हणजे तुला फोन लागतो नाही, दरवाजा आलाच नाही.
आता काही आता हे आणि टिफिन याला पण टिफिन
हा, दोघांना टिफिन होता.
मला आलाच नाही.
टिफिनला मच्छी नाही.
2 दिवस आहे, सॅटर्डेलाच आहे.
मी सोबतच आहे.
तेव्हाच बोलवलं ना तुम्ही?
नाही नाही, पहिल्या वरचं नाही चालतं.
कुठे?
परसों.
हा, पहिलं नाही, पहिले एक्सरसाइज केलं त्यांनी, ते फक्त रिचेक करायचं.
ते मला त्यांनी मला आधी पण बोलवलं, पण मी गेलो नाही.
हा. नाही, ते मी नंतर रिचेक करून घेतलं असतं. मग मला फोटो टाकून तुला सांगते काय त्याला मी तर समजावून पण सांगितलं, म्हणून त्याला उशीर
त्याला आपण बोलवलं.
तू घरी असतोच कुठे, आपण बोलवायला.
झाला.
कुठे? आपण असायला पाहिजे ना घरी. आम्ही दोघंच तर असतो, तुम्ही असतात 2 दिवस.
त्याला लग्नानंतर
नाही नाही, हे करून दे समजलं.
पण तुझ्या तेव्हा तर नाही, जॉबचा टायमिंग असतो तेव्हाचा टायमिंग.
हा, पण मी अजून बोलवली नाही.
मला ना.
हर्षद आणि बायकोला. मग येणार का नाही?
कुठे?
आता दोन दिवस गेले.
काय गेले?
ते दरवर्षी जातात ना.
कुठे?
महाबळेश्वर.
जानेवारी मध्ये पण कुठेतरी गेले ना?
हा, ते
तुला बोलवले, ते बाहेर गेले फिरायला. मग काय मगच नाही बोलवलं.
बरोबर बोलतोस तू.
हर्षद आहे ना.
आपण ते बोलतो हे सगळ्यांचं.
काय?
जानेवारी मध्ये पण गेलेले ना कुठेतरी? मोबाईल.
नाही, जानेवारीत नाही जात, पावसाळ्यात.
हा,
सरकार.